खरं म्हटलं तर महाराष्ट्रामध्ये पूर्ण बहुमत मिळालेलं महायुतीचं सरकार आल्यानंतर आम्हाला वाटलं होतं की सरकार लवकर बनलं जाईल. आम्हाला वाटलं होतं मंत्रिमंडळाचा विस्तार लगेच होईल. आम्हाला वाटलं होतं पालकमंत्री लगेच जाहीर होतील. मला दिसून आलेलं आहे की या सर्व गोष्टीला विलंब लागतो. याचा अर्थ महायुतीमधले प्रत्येक पक्ष हा स्वतःच्या असलेल्या विषयावर ठाम दिसतोय आणि त्यामुळे एक व एकमत न झाल्यामुळे प्रत्येक गोष्टीला विलंब लागतोय असं चित्र पाहायला मिळत आहे. खरं म्हटलं तर दुर्दैव आहे की इतकं बहुमत मिळाल्यानंतर सुद्धा निर्णय प्रक्रिया करताना एवढा जर विलंब होत असेल, मला वाटतं सव्वीस जानेवारीला तरी आता कला जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्तेच उद्घाटन झेंडावंदन होतं का याच्या बाबतीमधली शंका होती. पण शेवटी सव्वीस जानेवारीपर्यंत कसल्याही परिस्थितीमध्ये पालकमंत्री नेमले पाहिजे म्हणून पालकमंत्री या ठिकाणी नेमले गेले. पण आश्चर्य एका गोष्टीचं आहे की काही ठिकाणी सहपालकमंत्री पदाची नवीन व्याख्या तयार झाली. खरं म्हटलं तर मला जिल्हा विभाजनाचं या ठिकाणी चर्चा मी बघितली होती. पण आता राज्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये सहपालकमंत्री पद ही नवीन पदं निर्माण करण्याचा प्रयत्न झालेला आहे. कदाचित उद्या मंत्रिमंडळामध्ये जर का संख्या लिमिटेड नसती तर त्या ठिकाणी मला वाटतं अजून उपपालकमंत्रीपद देण्याच्या संध्याचा सुद्धा निर्णय झाला असता. कारण प्रत्येकजण हट्ट धरून बसलेला आहे की मला हे पाहिजे ना, आणि त्यामुळे त्या प्रकारचा निर्णय घेतात. आणि मला विशेषतः दिसतंय भाजपमध्ये सुद्धा तशी एक वाक्यता दिसत नाही. आता आशिष शेलारांना मुंबई उपनगरामध्ये केल्यानंतर लगेच तिथं मंगलप्रभात लोढा यांचं तिथलं नाव वगळल्यामुळे त्यांना तिथं सह उप पाल पालकमंत्री किंवा सहपालकमंत्री करण्याचा निर्णय झाला असेल. मला वाटतं कसं काय सरकारमधले आता प्रशासनामधले अधिकारी कसे काम करतील ही शंका आता निर्माण होते. अजून तुम्हाला सांगतो, कोल्हापूरला सुद्धा मग शिवसेना एकनाथ शिंदेचा झाल्यावर लगेच भाजपच्या लोकांचा तिथं नियुक्त करण्यात आली. साताऱ्यामध्ये शंभूराजे देसाईंचा अनुभव सर्वांना बरोबर घेऊन जाण्याची त्यांची वृत्ती म्हणून त्यांना त्या ठिकाणी संधी मिळाली, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. परंतु भाजपला वाटलं होतं की इथं आपल्याला संधी मिळेल. राष्ट्रवादी शरद पवार अजितदादा गट हा सुद्धा पालकमंत्री पदासाठी आग्रह होता आणि शंभूराजे देसाईंनी त्यांच्या असलेल्या ह्याच्यावर त्या ठिकाणी त्यांना संधी मिळालेली आहे. खरं म्हटलं तर भाजपचे सगळ्यात जास्त आमदार असताना त्यांना मिळेल अशी चर्चा होती, परंतु तसं काही दिसत नाही. याचा अर्थ पालकमंत्री पदाच्या संदर्भामध्ये सुद्धा बराच चर्चाचा गुऱ्हाळ चालल्यानंतर हा निर्णय झालेला पाहायला मिळतो.